रात्रीची शांत वेळ, दिवसभराचा ताण थोडा कमी झालेला आणि तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत जवळ बसलेले. अशा क्षणी शरीरापेक्षा जास्त काम करत असतं ते मन. पण हाच तो क्षण असतो जिथे अनेक पुरुषांच्या डोक्यात एकच विचार सुरू होतो, मी नीट टिकेन ना? आणि इथूनच खरी गडबड सुरू होते. कारण इरेक्शनची ताकद फक्त शरीरावर नाही, तर आत्मविश्वास, रिलॅक्स मन आणि पार्टनरसोबतच्या भावनिक जवळीकीवर अवलंबून असते. लिंग सैल पडण्याची भीती ही अनेकदा शारीरिक कमतरतेपेक्षा मानसिक ताणामुळे जास्त असते आणि हे समजलं की अर्धी समस्या तिथेच सुटायला लागते. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या, सेक्स म्हणजे परफॉर्मन्स नाही, तो अनुभव आहे. तो एखाद्या चित्रपटासारखा परफेक्ट दिसायलाच हवा असं नाही. शरीराला वेळ लागतो, मनाला मोकळं व्हायला वेळ लागतो आणि दोघांनी मिळून तो रिदम शोधायचा असतो. जेव्हा पुरुष स्वतःवर दबाव टाकतो की मला खूप वेळ टिकायलाच पाहिजे, तेव्हा शरीर स्ट्रेस मोडमध्ये जातं. स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, रक्तप्रवाह नीट होत नाही आणि इरेक्शन टिकवणं कठीण होतं. म्हणजे भीतीमुळेच ते घडतं ज्याची भीती वाटते. त्यामुळे सुरुवात मन रिलॅक्स करण्यापासून होते. जवळीक ही फक्त शरीरांची नसते, ती स्पर्श, नजरा, शब्द आणि भावनांची असते. अनेक पुरुष सरळ मुख्य क्रियेकडे जाण्याची घाई करतात, पण शरीराला हळूहळू उत्तेजित होण्यासाठी वेळ हवा असतो. जितका जास्त वेळ दोघे एकमेकांच्या सहवासात रिलॅक्स होतात, तितकी नैसर्गिक उत्तेजना वाढते. यामुळे इरेक्शन अधिक स्थिर राहते. घाई म्हणजे ताण आणि ताण म्हणजे मध्येच सैल पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे सुरुवातीला फक्त जवळ राहणं, स्पर्शातून कनेक्शन वाढवणं, पार्टनरच्या प्रतिसादाकडे लक्ष देणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. श्वास ही अशी गोष्ट आहे जी अनेकदा दुर्लक्षित होते, पण इरेक्शन टिकवण्यात मोठी भूमिका बजावते. जेव्हा पुरुष खूप एक्साइट होतो किंवा नर्व्हस होतो, तेव्हा श्वास जलद आणि उथळ होतो. यामुळे शरीर ताणाच्या स्थितीत जातं. त्याऐवजी हळू खोल श्वास घेण्याची सवय लावली तर शरीर रिलॅक्स होतं, हृदयाची गती संतुलित राहते आणि रक्तप्रवाह चांगला राहतो. हे साधं वाटतं, पण परिणामकारक आहे. सेक्स दरम्यान कधी वाटलं की लक्ष खूप ताणाकडे जात आहे, तर फक्त काही सेकंद श्वासावर लक्ष केंद्रित करणं मोठा फरक करू शकतं.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनात चालणारी सेल्फ टॉक. मी जमणार नाही, ती निराश होईल, माझ्यात काहीतरी बिघडलंय, असे विचार शरीराला सिग्नल देतात की धोका आहे. शरीर मग सर्व्हायवल मोडमध्ये जातं, आनंद मोडमध्ये नाही. त्यामुळे स्वतःशी बोलण्याची पद्धत बदला. मी रिलॅक्स आहे, आम्ही दोघे एकत्र हा अनुभव घेतोय, घाई नाही, असे विचार मन शांत ठेवतात. सेक्समध्ये आत्मविश्वास म्हणजे गर्व नाही, तर स्वतःला स्वीकारणं आहे. पार्टनरशी संवाद हा खूप मोठा आधार असतो. अनेक पुरुष शांतपणे प्रेशर घेत राहतात, पण बोलत नाहीत. प्रत्यक्षात महिलांना परफेक्ट परफॉर्मन्सपेक्षा भावनिक कनेक्शन, लक्ष आणि प्रेमळ वागणूक जास्त महत्त्वाची वाटते. जेव्हा दोघांमध्ये ओपन संवाद असतो, तेव्हा जर थोडा ब्रेक घ्यावा लागला तरी ठीक आहे, ही भावना तयार होते. हा सपोर्ट इरेक्शन टिकवण्यास मदत करतो, कारण भीती कमी होते. सेक्स हा टीमवर्क आहे, एकट्याचा परफॉर्मन्स नाही. शरीराच्या दृष्टीनं पाहिलं तर इरेक्शन म्हणजे लिंगात रक्तप्रवाह वाढणं. जर शरीरात रक्तप्रवाह चांगला असेल तर इरेक्शन मजबूत राहते. म्हणूनच जीवनशैली फार महत्त्वाची ठरते. कमी झोप, सततचा ताण, व्यायामाचा अभाव, पोटाची चरबी, धूम्रपान आणि दारू यांचा थेट परिणाम इरेक्शनवर होतो. धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात. दारू सुरुवातीला रिलॅक्स वाटू शकते, पण जास्त प्रमाणात ती इरेक्शन कमकुवत करते. झोप कमी असेल तर टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन कमी होतो, जो लैंगिक इच्छेसाठी महत्त्वाचा असतो. व्यायाम हा नैसर्गिक व्हायग्रा मानला जातो. रोज किमान तीस मिनिटं चालणं, धावणं, सायकलिंग किंवा कोणताही कार्डिओ व्यायाम केल्याने हृदय आणि रक्तवाहिन्या मजबूत होतात. यामुळे लिंगाकडे रक्तप्रवाह सुधारतो. यासोबतच पेल्विक फ्लोअरचे व्यायाम खूप प्रभावी असतात. लघवी अडवताना ज्या स्नायूंचा वापर होतो, तेच स्नायू इरेक्शन टिकवण्यात मदत करतात. हे स्नायू पाच ते दहा सेकंद घट्ट पकडून ठेवणं आणि मग सैल सोडणं अशा दहा ते पंधरा वेळा दिवसातून दोन ते तीन वेळा केल्यास काही आठवड्यात फरक जाणवू शकतो. हे कुठेही कधीही करता येतात आणि कोणी लक्षातही घेत नाही. आहाराचाही मोठा संबंध आहे.
जास्त तेलकट, प्रोसेस्ड, साखरयुक्त पदार्थ रक्तवाहिन्यांसाठी वाईट असतात. त्याऐवजी फळं, भाज्या, सुकामेवा, बिया, पूर्णधान्य, डाळी यांचा समावेश असलेला आहार रक्तप्रवाह सुधारतो. कलिंगड, डाळिंब, पालक, बीट, अक्रोड यांसारखे पदार्थ रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी चांगले मानले जातात.
पाणी पुरेसं पिणंही गरजेचं आहे, कारण डिहायड्रेशनमुळे थकवा आणि कमी ऊर्जा जाणवते. पॉर्नमुळे निर्माण होणाऱ्या अवास्तव अपेक्षा हा आधुनिक काळातील मोठा मुद्दा आहे. स्क्रीनवर जे दिसतं ते वास्तव नसतं. तिथे एडिटिंग, औषधं आणि अभिनय असतो. पण अनेक पुरुष त्याच्याशी स्वतःची तुलना करतात आणि मग स्वतःला अपुरं समजू लागतात. या मानसिक दबावामुळे प्रत्यक्षात शरीराची नैसर्गिक प्रतिक्रिया बिघडू शकते. वास्तवात सेक्समध्ये भावना, हसू, थांबे, संवाद आणि नैसर्गिक चढउतार असतात. तेच सामान्य आहे. कधीकधी इरेक्शनमध्येच कमी होणं पूर्णपणे नॉर्मल असू शकतं. थकवा, ताण, झोपेचा अभाव, जास्त विचार या सगळ्यांचा परिणाम होतो. एक दोन वेळा असं झालं म्हणून मोठी समस्या आहे असं समजू नये. पण जर वारंवार असं होत असेल, सकाळची नैसर्गिक इरेक्शन कमी झाली असेल किंवा लैंगिक इच्छा खूप कमी झाली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरतं. Diabetes, high blood pressure, hormonal असंतुलन, थायरॉईड समस्या या सगळ्यांचा इरेक्शनवर परिणाम होऊ शकतो. हे लाजीरवाणं नाही, हे आरोग्याशी संबंधित आहे.
मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, प्राणायाम, योगासारख्या गोष्टीही उपयोगी पडतात. शरीर आणि मन यांचा संबंध खूप खोल आहे. दिवसभर ताणात असलेलं मन रात्री अचानक रिलॅक्स होईलच असं नाही. त्यामुळे रोजच्या आयुष्यात ताण कमी करणं महत्त्वाचं आहे. मोबाईल, कामाचा ताण, झोपेपूर्वी जास्त स्क्रीन टाईम या गोष्टी कमी केल्यास मानसिक शांतता वाढते आणि त्याचा सकारात्मक परिणाम लैंगिक आयुष्यावरही होतो. सेक्स दरम्यान लक्ष फक्त किती वेळ टिकतोय यावर न ठेवता आपण दोघे हा क्षण एन्जॉय करतोय का यावर ठेवलं तर अनुभव पूर्णपणे बदलतो. जेव्हा लक्ष आनंदावर असतं तेव्हा शरीर नैसर्गिकपणे प्रतिसाद देतं. मध्येच थोडा ब्रेक घ्यावा लागला, पोझिशन बदलली, हसू आलं, तरीही तो अनुभव तुटत नाही. उलट रिलॅक्स वातावरणामुळे इरेक्शन परत येणं सोपं होतं. स्वतःच्या शरीराला समजून घेणंही गरजेचं आहे. कधी जास्त उत्तेजना लवकर येते, कधी हळू येते, हे प्रत्येकासाठी वेगळं असतं. त्यात चूक किंवा बरोबर असं काही नाही. शरीराला ओळखून घाई न करता पार्टनरसोबत ताल जुळवणं हेच महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास हा परिपूर्णतेतून येत नाही, तर स्वतःला स्वीकारण्यातून येतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, मजबूत इरेक्शन ही फक्त लिंगाची ताकद नाही, ती तुमच्या मनस्थितीची, जीवनशैलीची, नात्यातील जवळकीची आणि स्वतःवरच्या विश्वासाची एकत्रित प्रतिक्रिया आहे. जेव्हा मन शांत, शरीर निरोगी आणि नातं उबदार असतं तेव्हा शरीर नैसर्गिकपणे साथ देतं.
त्यामुळे भीती सोडा, घाई सोडा, तुलना सोडा. जवळीक अनुभवण्यासाठी स्वतःला आणि पार्टनरला वेळ द्या.
तिथे परफॉर्मन्सपेक्षा कनेक्शन जास्त महत्त्वाचं असतं आणि ते मजबूत असेल तर बाकी गोष्टी हळूहळू आपोआप सुधारतात. शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं, सेक्स हा परफॉर्मन्स नसून एक कनेक्शन आहे. शरीर कधी साथ देतं, कधी थोडा वेळ घेतं, पण समज, संयम आणि जवळीक असेल तर प्रत्येक अनुभव अधिक चांगला होत जातो. स्वतःवर विश्वास ठेवा, पार्टनरशी मोकळेपणाने बोला आणि घाईपेक्षा अनुभवाला महत्त्व द्या. मजबूत नातं असेल तर शरीरही हळूहळू त्याच तालात येतं. जर तुम्हाला असेच रिलेशनशिप, मानसिक तयारी आणि वैवाहिक जवळीकीबद्दल सोप्या भाषेत माहिती हवी असेल तर हा प्रवास इथेच थांबवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माहिती उपयोगी वाटली असेल तर शेअर करा आणि अशाच प्रामाणिक आणि उपयोगी कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आम्हाला आणखी चांगले विषय घेऊन यायला प्रेरणा देतो.